नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर बस स्थानकाचा भोंगळ कारभार, प्रवाशांना सोसावा लागतोय नाहकचा त्रास. शहरात खरेदी विक्रीकरिता बाहेर शहरातील किंवा ग्रामीण भागातील नियमित ये जा करणाऱ्या प्रवाशांना बस स्थानक व्यवस्थापक तथा बस स्थानकाच्या चुकीच्या व नियोजनशून्य कारभारामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे हा नियोजनशून्य कारभार तात्काळ बंद करून प्रवाशांच्या सोयीच्या दृष्टीने सुरळीत कारभार चालवावा, अशा आशयाचे पत्र दिनांक 15 मे रोजी युवक काँग्रेसच्या वतीने लाखांदूर युवक काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष आशिष शहारे यांनी लाखांदूर बस स्थानक व्यवस्थापक कार्यालयाच्या दारावर चिकटवले आणि या पत्रातून आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुका विशेषतः कृषी संपन्न तालुका असला तरी लाखांदूर शहर औद्योगिक किंवा मोठ्या व्यवसायाच्या विकासात्मक दृष्टिकोनातून इतर तालुक्यांच्या तुलनेत मागे आहे. या समस्येला समजून घेत शहरात व्यवसाय वाढावेत म्हणून लाखांदूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा नगराध्यक्ष प्रयत्नशील आहेत. मात्र शहरात खरेदी विक्रीकरिता बाहेर शहरातील किंवा ग्रामीण भागातील नियमित ये जा करणारे प्रवाशांना मात्र बस स्थानकावर चुकीची माहिती दिली जाते. तसेच बस गाड्या वेळेत न सोडता कधी वेळेआधी तर कधी वेळेनंतर सोडले जात असल्याचे प्रवासी सांगतात. प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीकडे प्रशासनाचे लक्ष नसल्याने प्रवाशांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी सदर आगारातर्फे वेळेत बस सोडण्यात यावे, अशा आशयाचे पत्र लाखांदूर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आशिष शहारे यांनी लाखांदूर बसस्थानक व्यवस्थापक कार्यालयाच्या दारावर चिकटवले आहे. लाखांदूर आगारामार्फत प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीची तक्रार व विचारणा करण्याकरिता येथीलच युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आशिष शहारे हे वारंवार कार्यालयात गेले असता बसस्थानक व्यवस्थापक उपस्थित नव्हते. तर दिनांक 15 मे रोजी सदर गैरसोयी संबंधीचे पत्र देण्यासाठी गेले असता कार्यालयीन वेळेत कार्यालय बंद होते. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीच्या आशयाचे पत्र थेट बसस्थानक व्यवस्थापक कार्यालयाच्या दारावर चिकटवले. दरम्यान या संदर्भात आशिष शहारे यांना विचारणा केली असता व्यवस्थापकांना सायंकाळी घरी जायची घाई असल्याने वेळे अगोदरच कर्तव्याला पाठ दाखवून 5:15 वाजताची लाखांदूर पवनी बस 5 वाजता सोडून मोकळे होतात. गाड्यांचे वेळापत्रक दर्शनी भागात लावून प्रवाशांना त्रास न देता ठरवलेल्या वेळेतच गाड्या सोडावे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, अशी प्रतिक्रिया लाखांदूर तालुक्याचे युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आशिष शहारे यांनी दिली.